मंडळी नमस्कार. सध्या शेतीसमोर मजुरांचं मोठं आव्हान उभं राहते आणि मजुरांमुळे शेती त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ओस पडायला लागली. मजूर मिळत नाही, मजुरांचा तुटवडा ही शेतीसमोर मोठी समस्या निर्माण झाली. या समस्येवर आता पंढरपूरमधील नवक्रांती ॲग्रो मार्ट या दुकानाने एक भन्नाट कल्पना त्या ठिकाणी शोधून काढली. नवक्रांती ॲग्रो मार्ट नावाचं शेती अवजारं विकण्याचं एक पंढरपूरमध्ये दुकान आहे. एक दोन नव्हे तर तब्बल 300 यांत्रिकरणाचं साहित्य विकण्याचं काम या दुकानातील मालक नवनाथ देठे आणि प्रवीण देठे हे देठे बंधू त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून करताय आणि शेती पूर्णपणे मॉडर्न करण्याचं काम, शेती पूर्णपणे आधुनिक करण्याचं काम हे देठे बंधू या ठिकाणी मन लावून करताय. दोन्हीही देठे बंधू त्या ठिकाणी शेतकऱ्यांची मुलं आहेत. या नवक्रांती ॲग्रो मार्टचं मंडळी वैशिष्ट्य असं आहे की ह्या दुकानामध्ये जर एखादी वस्तू घ्यायला गिराईक आला, शेतकरी राजा आला, तर शेतकरी राजाला स्वतःच्या गोडाऊनच्या शेजारी असलेल्या शेतजमिनीमध्ये ते यंत्र, ते साहित्य चालवून दाखवतात. त्याचं मन समाधान आलं तर ते त्याला विकतात. नुसतं विकून त्या ठिकाणी थांबत नाही, ते डिलिव्हरी द्यायला घरी गेल्यानंतर ते साहित्य त्या ठिकाणी घरपोच झाल्यानंतर त्याला घरीसुद्धा त्याचा डेमो करून दाखवतात. असं अफलातून काम पंढरपूर शहरामध्ये नवक्रांती ॲग्रोमॅटचे हे दोन्ही संचालक प्रवीण देठे आणि नवनाथ देठे गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी करताय. केंद्र सरकारने त्या ठिकाणी GST कमी केली आणि त्या कमी GSTचा फायदा शेतकरी बांधवांना व्हावा आणि माझा शेतकरी राजाच्या दारामध्ये कुठेतरी आधुनिक यंत्र साहित्य मिळावं या हेतूने यांनी या ठिकाणी ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर फ्री नावाची एक भन्नाट स्कीम त्या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी आणली आणि या स्कीमला शेतकरी राजाकडून चांगला उदंड प्रतिसाद मिळतोय. नेमकं ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर फ्री आणि किती साहित्य त्या ठिकाणी मिळणार आहे ही सगळी माहिती नवक्रांती ॲग्रोमॅटचे संचालक प्रवीण देठे आणि नवनाथ देठे या दोघांकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर.
कसं तुमची म्हणजे कल्पना ही कशी सुचली ट्रॅक्टर? आता हे सगळं आपण ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये उभं आहे, गराड्यामध्ये सगळं साहित्य वगैरे आपल्या आजूबाजूला आहे, कशी कल्पना नेमकी सुचली तुम्हाला?
हां, काय आहे, गेल्या 22 तारखेला केंद्र सरकारनं शेतकऱ्याच्या जी वापरणारा समजा ट्रॅक्टर आहे, पॉवर विडर आहे आणि ह्या सगळ्यांना GST 5% केलेला, पूर्वी 12% होता. आणि म्हणूनसाठी आणि शेतकरी बांधवांना कुठंतरी त्याचा लाभ मिळावा, कुठंतरी शेतकरी बांधवावर जी काही संकट येत आहेत, आता मध्ये तुम्ही बघितलं पावसाचं संकट आहे, महापूर येऊन गेला एवढा मोठा, तर त्यानंतर शेतकरी बांधवांना पुन्हा काहीतरी बाबा आपण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे त्याच्यामुळं काहीतरी आपण देणं लागतो शेतकऱ्याचं.
बरोबर, महापूर येऊन गेला. बरोबर.
शेतकऱ्याला 10 रुपये एका व्यक्तीकडून न काढता, न प्रॉफिट कमवता एका शेतकऱ्याकडून एक एक रुपया.
एक एक रुपये.
तर अशा पद्धतीनं आपण एक डोक्यात कल्पना आणली की शेतकरी बांधवांना गरजेचं काय आहे. मग आपण स्वतःही अपोलो शुगर किंग ट्रॅक्टर आहे, 2 बैलाची शेतीची सगळी कामं करणारा हा ट्रॅक्टर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की हा ट्रॅक्टरला रोटर पण आपण देतो, शिवाय ह्या रोटरला जे काय लागणारं समजा रेझर आहे ते रेझर पण आपण देतो पाठीमागं.
बर बर. हं. बर. हं.
त्यानंतर अवतोखर देतो, म्हणजे पहिली जी कुळव फन पाळी पास म्हणतो तो पण देतो.
हं.
त्यानंतर वेट देतो, रेझर देतो.
हं.
आणि तुम्ही म्हणला तसं आपण घरपोच देण्याचीच कल्पना आणली मार्केट.
हं. बर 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 घरपोच.
बरेच शोरूमवाले गेल्यानंतर शेतकऱ्याला कोटेशन 9-10 लाख रुपयाचं काढून देतात. मग शेतकरी जातो, पुन्हा अवजारं दुसऱ्या दुकानात घ्या म्हणतात, मग अवजारं दुसरीकडे घेतात शेतकरी.
बरोबर, हां. हं.
मग टोटल बजेट 9 ते 10 लाख रुपयाचं शेतकऱ्याचं ट्रॅक्टरचं होतं.
हं. हं.
आणि मग त्याचं पुन्हा व्याज, त्या व्याजाच्या पैशात आपला ट्रॅक्टर येईल, एवढी ट्रॅक्टरची योग्य किंमत आहे.
बरोबर. बर.
ट्रॅक्टरची किंमत झाली.
हां.
अवजार आपण स्वतः बनवतो. आपल्या इथून एक धोंडेवाडी गाव आहे, तिथं वर्कशॉप आहे, तिथं अवजार बनवतो.
बरोबर. बर.
त्याच्यामुळे योग्य रेटमध्ये
हं.
अवजारं पण देतो, ट्रॅक्टर पण देतो. आणि आता ह्या येणाऱ्या दीपावलीला आपण एक अशी भन्नाट ऑफर काढली की शेतकरी बांधवाला ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर देतात.
हं. हं. बर, ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर फ्री.
हां, म्हणजे मोठा ट्रॅक्टर हा शेतीमध्ये तुम्हाला
2.5 फुटी ट्रॅक्टर ना?
2.5 फुटी, भारतातील पहिला 2.5 फुटी.
हां हां. पहिला 2.5 फुटी.
आणि ह्याच्यामध्ये दुसरं एक वैशिष्ट्य की ह्याच्यात 8-18 मॉडेल आणलं आहे, म्हणजे टायर साईज वाढवली.
हां. बर बर. हं.
दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला समजा काय त्यांनी सांगितलं ह्या ट्रॅक्टरमध्ये असं होतंय, तर आपण चेंजेस करतो, बदल करतो.
हं. हं. बर, बदल करतात.
आणि मग ह्या ट्रॅक्टरवर एवढी अवजारं देऊन ही छोटा ट्रॅक्टर, ह्या छोट्या ट्रॅक्टरनं सुद्धा समजा ही कोळपणी यंत्र असेल, फनपाळे असेल, ह्याला पॉवर विडर बी म्हणतात आणि छोटा ट्रॅक्टर बी म्हणतात.
हं. याला पॉवर विडर म्हणतात का? बर बर बर.
शेतकरी काय करतो, डाळिंबीची बाग असेल तिथं बुडं चाळणं करायचं असेल, त्यानंतर कोळपणी करायची असेल.
हं. हं. हं.
आज कोळप्याची किंमत 30,000 रुपये, 35,000 रुपये, आणि आपण हा पॉवर विडर 30,000 रुपयाला देतो.
हं. बरोबर. हं. हां हां.
म्हणजे शेतकरी बांधवांना रेट बाबतीत Navkranti ॲग्रो एजन्सी पंढरपूर नाही, पूर्ण महाराष्ट्रामधून नाही, पूर्ण देशातून सुद्धा लोक यायला लागले किंवा इथं तुम्हाला एकदम व्यवस्थित रेटमध्ये मिळतं.
हं. हं. बर बर बर. हां. हं. याच्यासोबत काय काय आता साहित्य मग?
ह्याच्यासोबत तुम्हाला अवतोखर आहे, 2 लोखंडी चाकं आहे.
हं.
आता लोखंडी चाकं का जोडली, तर लबरी जी चाकं आहे ती ग्रीप पकडायला थोडीशी चालत नाही.
हं. चिखलात जरा थोडं. हां हां.
मग आपण लोखंडी टाकं डिझाईन केली स्वतः आणि मग ती लोखंडी टाकं आपण जोडतो चाकं, आणि त्यानंतर ही अवतोखर त्याला एकच नंबर चालतो.
हं. बर बर. हं. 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 याची तर किती किंमत होती हो सगळी मग आता ही?
सगळे 4-5 लाख रुपये तशी जर काढलं आपण टोटल बजेट बाहेर मार्केट व्हॅल्यूनुसार, मग बरेच शेतकरी म्हणतात की एवढं काय तुम्ही कसं काय देता, तर आपण काय करतो मागाशी सांगितल्या पद्धतीने आपल्याला एक शेतकऱ्याला विकायचं नाही, आपल्याला मागवताना आपण किंवा तयार करताना आपण 1000 क्वांटिटीमध्ये करतो, होलसेलमध्ये, रिटेलमध्ये नाही, तर होलसेलमध्ये असल्यामुळे आपण शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त कसा, कारण शेतकरी एकतर अडचणीत आहे, शेतकऱ्याला आज कोण वालीला राहिला नाही.
बर. हां हां हां. बर बर. हं, हं. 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 बर बर बर. होलसेलमध्ये मग. हां. हं. बरोबर. हं.
सरकार काय करतंय, 12 लाखाचं नुकसान झालं तर 40,000 रुपये देतं, 12 लाख काय 40,000 भागणार आहे का?
बरोबर. हां. भागत नाही.
मग त्याच्यामध्ये शेतकऱ्याला मग शेती करायची कशी, तर मजूर भेटत नाही, म्हणजे आसमानी संकट आहे, शिवाय मजुराचं संकट आहे.
हं. बरोबर. मजुराचं संकट आहे. हां.
मग आपण काय केलं की ब्रश कटर सुद्धा देतोय आपण. आता तिथं बघितलं, ब्रश कटर देतोय, त्यानंतर ही पॉवर विडर देतोय, त्यानंतर अजून एक फवारणी यंत्र सुद्धा देतोय.
बर बर हां, ब्रश कटर. हां. किती साहित्य सगळं सोबत फ्री देताय तुम्ही?
11 वस्तू देतो आपण.
11 वस्तू.
11 वस्तू.
11 वस्तू या सगळ्या धरल्या आहे. ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर फ्री आणि 11 वस्तू. आणि आता ह्या सगळ्या वस्तू किती प्रकारची कामं करतील?
आता जसं की आपण खुरपणीपासून म्हणजे गवत कटिंग असेल, गवत कटिंगपासून जे मोठी 2 बैलाची छोटी मोठी कामं आहेत ती त्याच्यापर्यंत सर्व कामं शेतकऱ्याची होणार.
हां हां.
आणि शिवाय फवारणीसाठी आपण इंजेक्टर स्प्रेअर पण दिलेला आहे.
बरोबर. बर बर.
शिवाय पॉवर विडरनं ह्या रोटरण्याचं काम होतं आहे, 2 कोळपण्याचे कामं होते, लोखंडी चाकं लावल्यानंतर ते कोळपं चालतं, रेझर दिलेला आहे त्याच्याबरोबर.
हं, हं.
ऊसाचा खोडवा फोडायसाठी, बगला मारायसाठी, समजा फनपाळी मारायची, अशी जवळजवळ 90% शेतीची कामं म्हणजे ह्या सगळ्या मशिनीनं होणार आहेत आपल्या.
बरोबर. हां हां. बर. होऊ शकतात.
आणि शेतकऱ्याला कुठला मजूर लावायची शक्यतो गरज पडणार नाही, स्वतः चालवून हातानं स्वतः कामं करू शकतो.
हं. मग आता रेटचा विषय झाला. मग आता तुम्ही 4-5 लाखाच्या वस्तू बाहेर मार्केटमध्ये मिळाल्या असेल, मग तुम्ही कशी स्कीम दिली त्यात सध्या?
तर तसा पाहिला तर मार्केटमधून भरपूर आम्हाला विरोध झाला, म्हणजे काही लोकांचा विरोध झाला की तुम्ही एवढ्यामध्ये करताय देताय, कंपनीला पण काही गोष्टीमध्ये विरोध केला, ते असे करते तसे करते.
बर. हां हां. हं, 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 हं.
पण कसं आहे, आम्ही एक शेतकऱ्याची नाडीची जाण आहे आणि शेतकऱ्याचं आपल्याला माहिती आहे की बाबा दिवसभर कष्ट करायला किती त्रास आहे.
मुलं आहे. बरोबर. हां हां. बरोबर.
आणि एखाद्या शेतकऱ्याला जर दिवसभर हजेरीत जायचं म्हणलं तर फक्त 500 रुपये येळाचे मिळतात.
बरोबर. हां.
आणि आपण दिवसभर बसून समजा 500 तिथं 1000 रुपये मिळवत असलो तर काय वाईट आहे आपल्याला.
बरोबर. हां.
ह्या पद्धतीनं आम्ही दोघं बंधू व्यवसाय करतो, एकदम कमी रेटमध्ये शेतकऱ्यांना माल देण्याचं काम करतो.
हं, हं,
आणि इथं काय होतं त्यामुळेच आपल्याकडे एवढ्या लांबून शेतकरी येतात.
हं. बरोबर. आता किती किंमत होती या ऑफरची?
ह्या ऑफरची साधारणतः एक 5 लाखापर्यंत किंमत होते, 5 लाखापर्यंत.
हां, 5 लाखापर्यंत.
तर सरासरी आपण ही जी किंमत आहे 3,97,000ला पूर्ण सेटअप देतो, पूर्ण सेटअप देतो.
हं. सगळं साहित्य. बरं.
बरेच शेतकरी गणित पण लावून बघू शकता, सगळीकडे मार्केटला चौकशी करून पण बघू शकता. काही जणाला वाटतं की बाबा हे खरं देत नसतील,
खरं आहे का?
देत नसतील.
खरं आहे का, असे पण बरेच फोन
हां हां, खरं आहे का असं वाटत असेल. हां
बरेच मला फोन आले किंवा
आले.
हां हां.
मेसेज आले की दादा एवढ्या वस्तू देताय, मग तुम्हाला खरं आहे का, आम्ही येऊ का तुमच्या न्यायला?
बर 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 बर.
मी म्हणलं बिनधास्त या, आपण स्वतःचं सगळं प्रोडक्शन आहे, आपण स्वतःही बनवतोय अवजार वगैरे, आणि तुम्हालाही आम्ही देण्याचा प्रयत्नच करतो की जेणेकरून शेतीला कुठंतरी आपण हातभार.
हां. हं. बरोबर. हं. किती लोकांना दिला आजपर्यंत?
आता गेल्या एक आपण ऑफर काढली होती ट्रॅक्टरवर इलेक्ट्रिक गाडी, त्यावेळेस 800 ट्रॅक्टर दिले होते अपोलो 2.5 फूट, आणि सगळ्यांचा रिझल्ट एक नंबर वाटला.
हां, बरोबर. 800 अपोलो हे ट्रॅक्टर 2.5 फुटी काम चालणार आहे. हां. बर.
त्याच्यामध्ये काही ड्रॉबॅक होते, काय अडचणी होत्या ट्रॅक्टरवर, त्या दूर केल्या.
हां हां, ते दूर केलं. हां.
आणि आता एक अजून अशी एक ऑफर काढली, कंपनीला आम्ही भांडतोय शेतकऱ्यासाठी, आम्ही एवढे ट्रॅक्टर तुमचे विकतो ना, आम्हाला या रेटमध्येच द्यायला पाहिजे, आणि कंपनी वॅगरी होती, आणि म्हणून आम्हाला हे द्यायला परवडतं.
बर बर बर. हां, बरोबर. हां. आता ट्रॅक्टरचं ॲव्हरेज वगैरे कसं आहे आता याचा?
एका लिटरमध्ये सरासरी 1 तास 1.5 तास चालतो, पण 1 तास धरून चालूया आपण.
एका लिटरमध्ये.
1 तास एका लिटरला 1 तास एकरी तुम्हाला 4-5 लिटर लागू शकतं.
हां, आणि
आणि फनपाळीला साधारणतः 1.5-2 लिटरमध्ये होऊन जाते फनपाळी.
बरं, म्हणजे जास्त पेट्रोल पण नाही, डिझेल डिझेल.
डिझेल आहे, डिझेलवर असल्यामुळे अगदी उत्तम चालतो ट्रॅक्टर.
आणि पॉवर विडरचं कसं मग ॲव्हरेज?
पॉवर विडरला 1 लिटरला तो 1.25 तास चालतो, पेट्रोलवर आहे.
बर बर.
आणि शेतीमध्ये खुरपणे असेल, डवरणे असेल, त्यानंतर शेतीची छोटी छोटी कामं हा पॉवर विडर करतो.
हं, हं, हं.
आणि शेतकऱ्याला आज मजूर म्हणजे भेटतच नाही, त्यालाही पर्याय बेस्ट.
भेटत नाही, बरोबर बरोबर.
आणि उसाला भर लावणे असेल, केळीच्या बागेमध्ये असेल, त्यानंतर कपाशीमध्ये असेल तर हा ट्रॅक्टर चालतो.
हं, हं, हं. बर, छोटा ट्रॅक्टर.
हा, आणि ह्याला सुद्धा अजून एक सांगायचं, ह्याला सुद्धा 34 प्रकारचे अवजार जोडता येतात.
आता हे सगळं हां हां 34.
34 पाण्याचा पंप, पेरणी यंत्र, सांगायला गेलं तर एवढी मोठी लिस्ट आहे माझी.
बर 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 बर.
ती तुम्ही निवांत कधी तुम्हाला सांगतो.
आणि आत्ता बघायला गेलं तर शेतकऱ्याला 2 बैलाच्या वरच्या ट्रॅक्टरची गरज पडत.
आता कुठल्या हां बर बरोबर.
भरपूर शेतकऱ्यांकडे मोठे ट्रॅक्टर आहेत, त्यांनी लहान ट्रॅक्टर घेऊन गेलेत, कारण मोठ्या ट्रॅक्टरचं काम वेगळं आहे आणि ह्याचं पूर्णपणे काम वेगळं राहतं.
हां, वेगळे. हं, हं,
याचं आंतरमशागतीचं सगळं काम आहे. ते मोठ्या शेतकऱ्यांचं कसं असतंय, फक्त नांगरट आणि फनपाळी ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही काम नसतं.
हं. फनपाळे. हां हां.
आता ह्या ट्रॅक्टरनं तुमच्या बागेमध्ये चालवू शकता, ऊसामध्ये चालवू शकता, फनपाळी, पेरणी, डवरणी, वखरणी.
ब्लोअर जोडून वगैरे भरपूर म्हणजे कामं होऊ शकतं याचे.
हो, आणि ह्या पण मशीननं बरीच कामं होतात, ब्रश कटरनंही बरीच कामं होतात.
बर. हं.
अशी सगळ्या पद्धतीची कामं शेतकऱ्याची होतात.
आता याचं मेंटेनन्स वगैरे कसं, म्हणजे काय कसं असतं?
आणि
हा, ट्रॅक्टर बाबतीत काय केलं आपण, आपले संगमनेर असेल, नाशिक असेल, त्यानंतर शहागड तुमचं बीडच्या भागात असेल, जालना, तिथं आपण सेंटर पॉईंट केले, त्या त्या ठिकाणी आपण माणसं नेमले.
हं. हां हां. हं, हं, हं. बर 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 बर.
म्हणजे आपले तिथं शाखा पण आहे शहागडला, तर त्या ठिकाणी त्याला सर्व्हिस भेटते 1 वर्ष म्हणजे 12 महिने आणि 500 तास ही वॉरंटी.
हां. हं. बर बर बर.
काय जर झालं मेजर प्रॉब्लेम तर कंपनीकडून तुम्हाला सर्व्हिस भेटते, वॉरंटी भेटते, बिनधास्त राहायचं.
हं. म्हणजे सर्व्हिसच्या बाबतीत बी सगळं ओके, काय अडचण नाही.
सर्व्हिसच्या बाबतीत काहीच टेन्शन नाही.
हां. आता मग एवढं सगळं साहित्य, मग याचं काय काळजी कशी घ्यायची शेतकऱ्यांनी मग आता?
ह्याच्यावर मी पूर्ण व्हिडिओ बनवतो, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. या वस्तू देताना पण सगळ्या काळजी काय घ्यावी लागते, काय घ्यावी नाही, हे सगळ्या गोष्टी त्यांना देतो इथं मार्गदर्शन.
हं, हं,
आणि आपला माणूस ज्यावेळेस ट्रॅक्टर सोडायला जातो त्यावेळेस पुरेपूर त्याचा डेमो देतो,
हं, हं. बरं, म्हणजे सगळं चालवून वगैरे दाखवतात.
सगळ्या वस्तूचे डेमो देतो.
मग त्याला पटलं का मग तो सगळं हे करतो.
आणि म्हणून तरच आपल्याकडे शेतकऱ्यांचा कल जास्त आहे.
किती 300 वस्तूमध्ये सगळ्यात जास्त विकणारी वस्तू कुठली तुमच्याकडं?
सगळ्यात जास्त 300 वस्तूमध्ये हे छोटा ट्रॅक्टर, ब्रश कटर जे रनिंगमध्ये जास्त विकलं जातं तेच ऑफरमध्ये ठेवलं आपण.
हं. हां. कुठले आता तुमचं दुकान, आता तुम्ही दोघं भाऊ एवढे दिवस चालवताय, कुठले शेतकरी जास्त जोडले गेले? राज्याबाहेरचे, राज्यातले सांगा अगोदर.
राज्यातले तुम्हाला सांगतो बीड असेल, त्यानंतर गेवराई, जालना ह्या भागातले पण शेतकरी जास्त आमच्याकडे येतात.
हां. हं, हं, हं. जोडले गेले. हां.
आणि दुसरी गोष्ट कोल्हापूर, म्हणजे असं एक ठिकाण नाही सांगू शकत, राज्याबाहेर.
आणि राज्याबाहेर?
कर्नाटकचे पण आहेत, कर्नाटकच्या बाहेरचे पण आहेत, बऱ्याच ठिकाणचे, लांबचे पण, बाहेरच्या राज्यातनं पण.
बर. हां. मग त्यामध्ये कुठली पिकं जास्त तुम्हाला वाटतात?
बऱ्याच ठिकाणी काही सोयाबीन आहे, काही ठिकाणी ऊस आहे, काही ठिकाणी बाग आहेत, अशा वेगवेगळ्या बागा ही राहतात.
हं.
आता या साहित्याची लोक घेऊन जातात, मग काळजी काय होतं, बऱ्याच वेळा लोक साहित्य हौशेने खरेदी करतात, चालवतात, पुन्हा साईडला लावलं ते खराब होऊन जातं. मग अशा वेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे?
त्यांना आम्ही व्हिडिओज बनवतो, ह्याची काय काळजी घ्यायची, फिल्टर कधी साफ करायचा, ऑइल बदली किती दिवसाला करायची, तुमच्या तुम्ही घरी करू शकता, अशा गोष्टी त्यांना आम्ही व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करतो.
बर.
आणि जे काय त्यांना होत नाही तिथं त्यांना मेकॅनिकचे सपोर्ट करतो. मेकॅनिक आमच्याकडे 8 आहे.
अपोलो ट्रॅक्टरचं अजून काय वैशिष्ट्य? 2.5 फुटीमध्ये चालतोय, तर मशीन वगैरे कसं आहे काय?
अपोलो ट्रॅक्टरचं इंजिन ग्रीव्ज कंपनीचं आहे.
बर बर.
छत्रपती संभाजीनगरला ही जी कंपनी आहे, भारतात एक नंबर इंजिन आहे ट्रॅक्टर.
बर.
सिंगल सिलेंडर इंजिन असून 3 सिलेंडरचं त्याला ताकद आहे, एवढी ताकद आहे.
बर बर बर.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण नदीकाठला चिकन माती असते, त्या भागात सुद्धा एक नंबर ही ऊसाला भर लावण्याचं
बरोबर. हां.
3 सिलेंडरच्या इंजिन काही वेळेस धूर टाकतंय, पण
काम.
बर
आपला इंजिन धूर टाकत नाही, हे गॅरंटीनुसार सांगतो शेतकऱ्यांना आपण.
बर. हां हां हां.
3 सिलेंडर फक्त नावाला आहे. काही शेतकऱ्यांनी स्वतः त्याचे रिव्ह्यू घेतलेत, अनुभव घेतलेत आणि अपोलो ट्रॅक्टरकडेच परत वळलेत शेतकरी.
आणि ह्या पॉवर विडरचं कसं, म्हणजे कसं पार्ट वगैरे मशीन कशी याची काय?
तर पॉवर विडरमध्ये काय, याला 2 फॉरवर्डचे घेर आहे, 1 रिव्हर्सचा घेर आहे. याच्यामध्ये सेंटर रोटर हा चाकाच्या जागेला बसणार आहे. त्यानंतर फनपाळी, ते कोळपणीचं मका वगैरे असेल कोळपणीचा अवजार वगैरे दिलेला आहे. पाठीमागे रेझर, माती लावाय पुढे रोटर आणि पाठीमागे रेझर चालू आहे.
हां.
आणि पाठीमागे STB बसवू शकता, चाप कटर बसवू शकता, अशा बऱ्याच गोष्टी ह्याला चालण्यासारख्या.
पॉवर विडरला मग याचं पण आता तुम्ही
त्याला सरासरी 21 प्रकारचे अटॅचमेंट चालते, ह्याला 34 प्रकारचे अटॅचमेंट चालते आणि ब्रश कटरला 20 प्रकारचे अटॅचमेंट चालते.
बर बरं, म्हणजे एवढं सगळं कामं होतं. म्हणजे ही साहित्य घेतलं तर म्हणजे शेती सगळी यांत्रिकीच झाली.
एवढे सगळे काम.
आता परवडतच नाही शेतीला मजूर ही भानगडच राहणार नाही भविष्यात
बर.
मी तर म्हणतो एकदा जर शेतकऱ्यांनी हे परचेस केलं तर त्याला परत कुठलीही मशीन खरेदी करायची जरूरत पडत नाही, एवढं सगळं.
एवढं सगळं साहित्य तुम्ही देताय.
आणि किटमध्ये स्वस्त बसतो.
आणि
बर.
म्हणजे आपण काय केलंय
संकल्पना तीच होती आपली.
हां.
की सुट्ट घेणाऱ्यासाठी महाग बसतो, कारण 4 साबण 1 साबण फ्री असतं, पण एक फ्री मिळणार नाही, 4च घ्यायला लागेल तेव्हा एक भेटणार.
बरोबर. हां, बरोबर आहे. हां, चार घ्यावं लागतं. हां, बरोबर.
तसं आपण काय केलंय, हे सगळा सेटअप घेतला तर आपल्याला सुद्धा तेवढ्या क्वांटिटीमध्ये ते परवडतं.
हां. बरोबर.
तुम्ही कुठल्याही दुकानात एक वस्तू घ्यायची आणि त्याला म्हणायचं एवढ्याला दे, ती काय म्हणतो तुम्ही ग्राहक आहे, पण तुम्ही जर तिथं 10 वस्तू खरेदी करता तर तिथं तुम्हाला थोडा डिस्काउंट येतो.
बरोबर. स्कीम आता किती दिवसापर्यंत, कधीपर्यंत चालू आहे?
आता ही स्कीम तशी पाहता आम्ही देऊ शकलो नसतो, परंतु शासनाने जी काही GSTची स्कीम लागू केली, कमी केला, त्यामुळे ह्या सर्व आपण वस्तू देऊ शकलो शेतकऱ्यांना.
बर. आता तुम्ही ऑफर ठेवली ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर फ्री, मग याच्यामधले काही वस्तू शासकीय अनुदानाच्या पण असतील की त्यामध्ये त्या पण घेता येतात का?
हो ना, काही शेतकऱ्यांना समजा पॉवर विडर पण शासकीय अनुदानामध्ये घ्यायचं आहे तर तशामध्ये पण त्याच्यावरचा GST भरून ते घेऊ शकतात.
बरं. आणि ट्रॅक्टर?
ट्रॅक्टरमध्ये पण घेऊ शकता, ट्रॅक्टर पण मिळू शकतं आपल्याकडे,
बरं, म्हणजे शासकीय अनुदानामध्ये पण या वस्तू आहेत.
भेटू शकतं.
महाडीबीटीमध्ये जर एखाद्याने भरलं फॉर्म, अर्ज वगैरे त्याला लागला, तुम्ही पण त्या वस्तू देऊ शकता, टेस्ट रिपोर्ट वगैरे सगळं.
हा आता काल परवा एक जणाला पॉवर विडर अण्णासाहेब पाटील विकास महामंडळमध्ये ट्रॅक्टर लागला, म्हणजे त्याने ते LY काढला होता, तर त्यावेळेस सुद्धा त्याला फायदा झाला.
बर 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 बर. हां हां.
LYचं जे काय सबसिडी आहे ती कशी असते, व्याज खात्यावर जमा झालं, म्हणजे अण्णासाहेब पाटील ट्रॅक्टरचं जे व्याज आहे तो फायदा झाला.
बरोबर. हां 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 हां. हं.
दुसरी गोष्ट, समाज कल्याण यामार्फत 90% सबसिडी ट्रॅक्टर बसला.
बर. ट्रॅक्टरवर.
हां, फक्त शेतकऱ्यांनी थोडीशी जागरूकता आमच्याकडून घेतली पाहिजे, समाज कल्याणला व्हिजिट केली पाहिजे, गेलं पाहिजे.
बर. हां हां हां. हं, हं.
त्यानंतर पॉवर विडरला आहे, महाडीबीटीला, ब्रश कटरला सुद्धा अनुदान आहे.
बर बर बर.
म्हणजे ह्या सगळ्या अनुदानाच्या काही गोष्टी आहेत त्या, त्याचा फॉर्म भरला पाहिजे, फॉर्म कसा भरायचा ह्याची माहिती सुद्धा आम्ही देतो.
हं, हं. बर.
आणि आमचे पाहुणे ते त्यांचं महाई सेवा केंद्र आहे, तिथं जर तुम्ही गेला तर तिथं ते फॉर्म भरून पण देतात.
हां. हं, हं.
काय अडाणी शेतकरी असतात किंवा त्यांना माहिती, आम्हाला मोबाईलच चालवा येत नाही म्हणतात, तर त्यांनी यावं, आपण त्यांना ते दुकान दाखवतो, तिथं त्यांनी व्यवस्थित रितसर काय चुकतात पण फॉर्म भरतात, काय पॉवर विडर भरायची, पॉवर टिलर भरतात आणि पुन्हा अनुदान आलं म्हणतात आम्ही पॉवर टिलर भरलाय असं, ते अनुदान पॉवर टिलर आपल्याकडे नाही ना.
हां, बरोबर. ज्यांना माहिती नसेल त्यांना. हां हां हां. बर बर बरोबर बरोबर आहे. हां हां हां. बरोबर. हं.
तर असं पण शेतकऱ्यांनी इथं आल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम ही नवक्रांती करते.
ट्रॅक्टरला बघायला गेलं 1.25 लाख सबसिडी मिळते आणि पॉवर विडरला 63,000 पर्यंत अनुदान आहे.
बर, 1.25 लाख. हं,
ब्रश कटरला 7-8 हजारपर्यंत अनुदान भेटतं. फक्त त्याच्या मागं पाठपुरावा केला पाहिजे शेतकऱ्यांनी,
हं, हं. हे ह्या वस्तू आणि ऑफर देण्याचं तुमच्या दोघं भावांचं एकच कारण की शेतकऱ्याच्या दारामध्ये यांत्रिकरणाचं साहित्य पोचवलं पाहिजे आणि शेती त्याची आधुनिक व्हायला
पोचायला.
बरोबर,
पाहिजे. तर मंडळी, आपण पाहिलं प्रवीण देठे आणि हे नवनाथ देठे यांनी त्या ठिकाणी नवक्रांती ॲग्रो एजन्सी नावाचं दुकान पंढरपूरमध्ये सुरू केलं आणि दोघं भावांनी शेतकऱ्यांशी नाळ जुळले असल्यामुळे, स्वतः शेतकरी असल्यामुळे शेतकऱ्या दारामध्ये यांत्रिकरणाचं साहित्य पोहोचवण्याच्या भन्नाट आयडिया, कल्पना नवक्रांतीच्या माध्यमातून वारंवार हे त्या ठिकाणी लॉन्च करत असतात. प्रवीण देठे यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही महाडीबीटीची जी योजना, जी जो माझा शेतकरी बांधव आहे त्याला भरता येत नसेल फॉर्म, ती सुद्धा योजना या ठिकाणी उपलब्ध करून देत आहे. सोलापूर जिल्ह्यातील कदाचित मी म्हणेल महाराष्ट्रामधील नवक्रांती ॲग्रो एजन्सी नावाचं पहिलं असं दुकान असेल की शेतकऱ्याला फॉर्मसुद्धा भरून देण्यामध्ये सहकार्य करताय. अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, समाज कल्याण असेल, या शासनाच्या योजनासुद्धा त्या शेतकऱ्यापर्यंत आणून देण्याचं काम करतात. व्यापारी आहेत पण व्यापार करता करता शेतीशी नाळ जोडल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या उभं करण्याचं काम प्रवीण देठे आणि नवनाथ देठे पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी करताय. या शेतकऱ्यांना या स्कीमचा फायदा घ्यायचा असेल, आम्ही आमच्या मोबाईलवर व्हिडिओमध्ये नंबर दिला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करा आणि या स्कीमचा आपण फायदा घ्या. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ अशाच यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.
धन्यवाद.